नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा प्रश्न आहे, एक वस्तू सहाशे रुपयांना विकल्यावर काही तोटा होतो. जर ती वस्तू नऊशे आठ रुपयांना विकली तर नफा हा तोट्याच्या पाऊणपट असेल तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? आता इथे वस्तू पहिल्यांदा कितीला विकली? सहाशे रुपयांना विकली तेव्हा काय झालं? तोटा झाला. आणि वस्तू परत कितीला विकली? नऊशे आठ रुपयांना विकली तेव्हा काय झाला? नफा झाला. आता या वस्तू नंतर कितीला विकली? नऊशे आठ रुपयांना विकली तर काय झालं? नफा हा, आता इथून पुढे जसं वाक्य आहे कसं आहे, नफा नफा हा हा म्हणजे बरोबर तोट्याच्या, च्या म्हणजे गुणाकार, किती पट आहे? पाऊण पट, म्हणजेच किती? तीन छेद चार पट. ठीक आहे. आता नफा कोणत्या विक्री किमतीवर झाला? नऊशे आठ रुपयांच्या किमतीवर झाला. म्हणजे इथे नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत आणि तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. म्हणजे इथं नफा नफा काय येईल मग आता? विक्री किंमत वजा खरेदी किंमत एक्स घेतली बरोबर तोटा किती किमतीवर होतोय? सहाशे रुपयेवर, म्हणजेच खरेदी किंमत वजा सहाशे गुणुले तीन छेद चार. या चार इकडे गेला गुणाकारात जाईल म्हणजे गुणाकार होईल चार गुणुले नऊशे आठ वजा एक्स बरोबर तीन एक्स वजा सहा सहाशे. इथे किती येईल? नऊ चौक आठ चौक बत्तीस, म्हणजे तीन हजार सहाशे बत्तीस वजा चार एक्स बरोबर तीन एक्स वजा साहित्रिक अठरा हे वजा चार एक्स इकडं आलं, हे वजा अठराशे तिकडे गेलं, तर चार अधिक तीन किती होतील? सात एक्स बरोबर हे अठराशे अधिक तीन हजार सहाशे बत्तीस किती होतील? हे शून्य शून्य म्हणजे बत्तीस, आठ आणि सहा चौदा आणि पाच, म्हणजे एक्स बरोबर पाच हजार चारशे बत्तीस भागिले सात, साती साती एकोणपन्नास राहिले पाच, साती साती एकोणपन्नास आणि सात सहा बेचाळीस, म्हणजे त्या वस्तूची खरेदी किंमत किती असेल? सातशे शहात्तर रुपये.